आजची जी घटना ज्याच्या पार्श्वभूमीवर आपण बोलतो आहोत, शशांक तिचा नवरा आहे, दोघं जण क्लासमेट आहेत आणि हे लव्ह मॅरेज आहे. म्हणजे आता पुन्हा सगळा आणखीन एक वेगळा चर्चेचा विषय आहे की प्रेम कशाला म्हणायचं, मग प्रेम असं असतं का वगैरे वगैरे. मला तिकडे नाही जायचं, मला फोकस असा करायचा आहे की लव्ह मॅरेज आहे आणि आता ते आईवडिलांनी, दोघांच्याही आईवडिलांनी ते मान्य करून तो विवाह झालेला आहे. आणि हे झाल्यानंतर आणि मग तो ज्या वेळेला समाजमान्य विवाह चौकटीत तो बसवण्याचा प्रयत्न केला त्याला हुंड्याचा प्रश्न आलाय आणि त्यावेळेला हुंड्याची हे झालेली आहे, देवाण झाले. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि काही रोकड रक्कम असेल, म्हणजे हे सगळं जाहीर झालं ह्यापेक्षा कितीतरी जास्त असण्याची शक्यता आहे. आणि तिला जीव द्यावा लागलाय कारण काही चांदीची भांडी त्यांना अपेक्षित आहे. तर हा जो विषय आहे हा अतिशय म्हणजे एक हिनियस क्राईम ज्याला आपण म्हणू. आणि अडचण ही आहे, म्हणजे मग मंजुश्री शारदा असेल किंवा इतर अनेक हुंडाबळीच्या घटनांमध्ये मुली आईवडिलांकडे तक्रारी करतायत की मला त्रास होतोय, मला छळतायत, मला त्रास होतोय. पण आईवडील मात्र समाजाच्या धाकाने मुलींचा संसार तिथेच राहावं, मुलगी तिथेच राहावी म्हणून प्रयत्न करतात. आणि त्या मागण्या, वाढत्या मागण्या काही जण पूर्ण करत राहतात. मग ते आई असेल, वडील असतील, भाऊ असतील, त्यांच्यावर ते प्रेशर समाजाचं आहे की मुलगी तिकडेच नांदली पाहिजे सासरी, म्हणून ह्या गिफ्ट परत परत दिल्या जातात. आणि एक असे क्षण येतो की मुलीला कोणीही नाही, माहेरचा आधार तिला तू परत ये, आम्ही तुझ्याकडे आम्ही बघतो किंवा तू आमच्याकडे येऊ शकतेस, हे घर तुझंच आहे, असं आश्वस्त करण्यासाठी आपण कमी पडतो. आणि मग मुलगी आयदर ती आत्महत्या करते, तिला मारून टाकलं जातं काही, पण ती जीवाला मुकते आणि मग माहेरचे हुंडाबळी झाला आणि म्हणून केस करणं वगैरे पुढे येतात. म्हणजे ह्या निमित्ताने आपण आपल्या मुलीला तू परत आलीस तरी काही हरकत नाही, पण तू जिवंत राहणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असं एक आश्वासक भूमिका घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. इतिहासात पाहिलं तर वैदिक काळापासून ह्याचे पुरावे सापडतात. लग्नाच्या वेळेला काही वस्तू आणि वस्तू देण्याचं आश्वासन देणं किंवा वस्तू देणं ही पद्धत आपल्याला जुनी असेल दिसते ऋग्वेद काळापासून. सुरुवातीला ती राजे महाराजांच्या लग्नाच्या वेळची जी वर्णनं येतात वेगवेगळ्या साहित्यांमध्ये, त्यावेळेला ह्या देवाणघेवाणी झालेल्या दिसतात. आणि कालांतराने हळूहळू त्या आर्थिकदृष्ट्या कनिष्ठ स्तरापर्यंत या गेलेल्या दिसतात. अर्थात साहित्यामध्ये काय होतं की त्या त्या वेळच्या समाजाचं रूप म्हणून आपल्याला प्रथा दिसते. आणि म्हणजे असं म्हणता येतं की भारतामध्ये विवाहाच्या पद्धतीमध्ये देणे घेणे ह्या हे होतात. आणि हिंदू विवाह पद्धत जे आहे आपण प्रामुख्याने हिंदूंबद्दल आज बोलतो कारण मेजॉरिटी हिंदू आहेत, बाकीच्या धर्मियांमध्ये होत नाहीत असं माझं बिलकुल म्हणणं नाही. परंतु हिंदू धर्माचा विचार केला तर जे 8 विवाह प्रकार आहेत त्यातले पहिले 4 विवाह प्रकार हे समाज मान्य पद्धतीने आहेत. हिंदू विवाहाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की कोणत्याही पद्धतीने स्त्री पुरुषांचे लैंगिक संबंध प्रस्थापित झाले तर त्याला विवाहाचा दर्जा देण्याची तरतूद ही हिंदू विवाहामध्ये आहे. 8 प्रकार आहेत, त्यातले 4 जे प्रकार आहेत ते साधारणपणे सर्वसामान्य लोकांसाठी मान्य असलेले विवाह आहेत आणि नंतर मग राक्षस विवाह वगैरे असे नंतर आहेत, म्हणजे बळजबरी केली आणि नंतर विवाहाचा दर्जा वगैरे. त्या सगळ्या प्रकारांमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की एक विवाह म्हणजे ब्राह्म विवाह आहे ज्यामध्ये बोलवायचं आहे वराला आणि त्याला काही दक्षिणा द्यायची, ते हुंड्याचं स्वरूप आपल्याला दिसतं. किंवा आर्ष विवाहामध्ये बैलजोडी द्यायची, तर हे देणं लग्नाच्या वेळेला वधूपित्याने वरपित्याला देणं हे आपल्याला सुरुवातीपासून आपल्याला दिसतं आणि त्याचे वेगवेगळ्या काळात त्याची रूपं ही वेगवेगळी असलेली दिसतात. ज्याला जे त्यावेळेला जे देणं घेणं आहे त्या अटी जर समजा पूर्ण केल्या गेल्या नाहीत किंवा अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत, अर्थात त्या अपेक्षा परत त्यावेळेला काही लिखित स्वरूपात नाही आहेत, त्या वाढतही जाणार आहेत, जाऊ शकतात. आणि म्हणून घरात आलेल्या मुलीवरती आपल्या सत्तेने किंवा आपली जी पोझिशन आहे घरातली, पॉवर पोझिशन आहे, त्यामध्ये येणारी सून ही सगळ्यात लोअर स्टेटामध्ये, सगळ्यात कनिष्ठ स्तरावरती, तिचं दमन करणं अशा प्रकारची एक प्रवृत्ती ही ह्यातून विकसित झालेली दिसते. आपल्याला खूप लांब इतिहासात जाण्याची गरज नाही. ह्याचं कारण असं आहे, आपण 1961ला स्वातंत्र्य नंतर लगेचच हुंडाबळीचा कायदा केलेला आहे, हुंडा प्रतिबंधक कायदा. 1981 त्यामध्ये दुरुस्त्याही केल्या. म्हणजे ब्रिटिशांनी काय केलं आणि इतिहासाकडे डोळे लावत बसण्यापेक्षा आपण वर्तमानात काय होतं हे बघायला पाहिजे, कारण त्याचं ज्यावेळेला जे विकृत स्वरूप प्रामुख्याने येतं, आजच्या मी तर आजच्या परिस्थितीवर फोकस करेन किंवा करावं अशी मी विनंतीच करेन सगळ्यांना. ह्याचं कारण असं आहे की इतिहासात रमण्यापेक्षा आज असं दिसतंय की काही विवाह संस्था खूप झपाट्याने बदलतीये, विवाह ठरण्याच्या पद्धती खूप झपाट्याने बदलत आहेत. काही भागांमध्ये प्रादेशिक असतील किंवा जातीय रचनेतले असतील, काही भागांमध्ये विवाह योग्य मुली मिळत नाहीयेत लग्नाला. तिथे उलट्या पद्धतीच्या वधमूल्याची जी पद्धत पूर्वी आपण ज्यांना आदिवासी म्हणत होतो त्या आदिवासी समाजातली वधूमूल्याची पद्धत होती ती आलेली आता दिसतीये. म्हणजे आदिवासी समाज व्यवस्थेमध्ये मुलीच्या कुटुंबामध्ये आता मुलगी आपल्या घरात आली तर तिच्या कुटुंबाचं नुकसान होणार आर्थिक, म्हणून पुरुषांनी त्या मुलीच्या आईवडिलांना काही पैसे देणं हे वधूमूल्य होतं, म्हणजे विकत घेणे नाही तर ते मोबदला होता. हां, पण ती वधूमूल्याची पद्धत आता सभ्य समाजा व्यवस्थेमध्ये किंवा आजच्या सिव्हिल सोसायटीमध्ये ही आता आलेली दिसते. काही जाती समूहांमध्ये मुलींना हुंडा देण्याची स्थिती, वधूमूल्य त्याला म्हणता येईल, अशी आहे. आणि दुसरीकडे मात्र Hundabali होतातच आहे. अशा एका विचित्र पेचामध्ये आपण अडकलोय असं मला वाटतंय. 1961चा जो कायदा आला की नाही, त्याप्रमाणे हुंडा देणं घेणं हा दखलपात्र गुन्हा झाला. त्यामुळे हुंडा दिला किती आणि घेतला किती ह्याच्या नोंदी ठेवणं पण आवश्यक आहे. पण मुळात हुंड्याच्या केसेस सिद्ध का होत नाहीत? कारण आपण असं जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात हैदराबादच्या कौटुंबिक न्यायालयात काम करणाऱ्या वकिलांचा एक हे सापडतो संदर्भ आपल्याला, अग्रवाल काहीतरी वकील आहेत त्या मॅडम, तर त्यांनी असं म्हटलंय की जवळपास जर 100 केसेस दाखल झाले असतील त्यातल्या 30%च केसेस या खरे आहेत, जेन्युइन आहेत त्यांच्या लेखी, 70% ह्या चुकीच्या आहेत किंवा खोट्या आहेत. त्यापैकी 30% ह्या कुटुंबातल्या सदस्यांनी रिव्हेंज घेणं, बदला घेण्यासाठी म्हणून दाखल केलेले आहेत. आणि मग बाकीचा त्रास द्यायचा आहे जोडीदाराला 40% असं. म्हणजे सगळ्या हुंडाबळीच्या केसेस या जेन्युइन आहेत असं नाही, असं एक स्टॅटिस्टिक्सचा कलही आपल्याला दिसतोय. मग आपल्याला काही काळजी सुद्धा घेता येऊ शकते. लग्नाच्या वेळेला मुलीला काही वस्तू द्यावंसं वाटणं ही एक देण्याची एक पद्धती आहे, ती प्रथा आहे, म्हणून त्या प्रथेला आता कायद्याच्या चौकटीत आपल्याला बसवायचं का? ते देणं आणि घेणं हे ज्या वेळेला दोन्ही पार्टीच्या संगनमताने म्हणण्यापेक्षाही त्यांनी ते ठीक आहे, जे दिलं, जे द्यायचं ते द्या, आमचं काही म्हणणं नाही, अशा पद्धतीने जर असेल तर त्याच्यामध्ये कायद्याने हस्तक्षेप करायची काही गरज आहे असं नाही. परंतु ते कायद्याच्या कक्षेत कधी येतं, ज्या वेळेला ते त्याच्यासाठी ते कमी पडलं म्हणून हाव जी आहे त्या हवेतून ते पुढे येतं, त्याच्यावरती नियंत्रण कसं करायचं हा खरा मोठा प्रश्न आहे. म्हणून म्हणजे तरुण मुला मुलींसाठी म्हणजे एक अगदी सोपं असं आहे की आंतरजातीय विवाह करा म्हणजे हे सोपं आहे, इतकी सोपी सोल्युशन्स नाहीत. कारण ह्याच्यासाठीचं जे दोघांना आयुष्यभर एकत्र राहणं जे आहे पुन्हा हा विषय जेंडर सेन्सिटायझेशनकडे येतो की स्त्री म्हणून स्त्रीला किंमत देणं, मग ती आई असेल, मग ती मैत्रीण असेल, मग ती आपल्याकडे आपल्या घरात येणारी बायको असेल आणि आपल्या पोटी जन्माला आलेली मुलगी असेल, कोणत्याही रूपातली स्त्री असेल, तिला सन्मानाने जगणं, तिचं अस्तित्व मान्य करणं, तिला सन्मानाने जगू देणं किंवा जगू देण्यासारखी परिस्थिती निर्माण करणं, ह्या जबाबदाऱ्या आपण कुठेतरी शिकवल्या पाहिजेत. मग त्या आपल्या अभ्यासक्रमात आल्या पाहिजेत, त्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये आल्या पाहिजेत आणि मग त्या कधीतरी साहित्यात येतील, सिनेमात येतील कधीतरी त्या, आणि मग त्या परत एकदा म्हणजे पुन्हा मी मगाशी म्हटल्यासारखं की नैतिकतेवर आधारलेल्या समाजाची जाणीवपूर्वक निर्मिती करणं. म्हणजे आपल्याकडे घटस्फोट जितका, घटस्फोटही सोपा नाही आहे. म्हणजे लग्न तुटणं ही गोष्टच आपण अशक्य मानलेली आहे. म्हणजे व्यक्ती जन्माला आली की व्यक्तीने लग्न करायला पाहिजे आणि एकदा लग्न झालं की ते आयुष्यभर नाही 7 जन्म टिकलं पाहिजे, अशी एक कल्पना. ह्या कल्पनेला हादरा देणारी घटना आहे Hundabali. आणि म्हणून मुला-मुलींना, तरुण मुला-मुलींना पती-पत्नींनी एकमेकांशी कसं वागावं हे कोणीच सांगत नाही. ते अनुकरण करत असतात त्यांनी जे विवाहित जोडपी पाहिलेली आहेत त्यांच्याबाबत. आणि म्हणून कसं वागावं, कसं वागता येऊ शकतं या शक्यतांबद्दल चर्चा करणं, त्याबद्दलचं वैचारिक उहापोह करणाऱ्या जागा निर्माण करणं हे व्हायला पाहिजे. म्हणजे मग सगळे तरुण मुलं मुली कॉलेजमध्ये येतील असं नाही, पण कॉलेजमधले हे विषय झाले तर किमान उच्च शिक्षितांमध्ये हा विचार येईल. कारण आज डॉक्टर, इंजिनियर किंवा चांगल्या शिकलेल्या वकील मुलीसुद्धा ज्यावेळेला आत्महत्या करतात त्यावेळेला आपल्याला कळत नाही की औपचारिक शिक्षण महत्त्वाचं का अनौपचारिक शिक्षण महत्त्वाचं. अनौपचारिक शिक्षण त्यांच्यावर हवी होताना दिसतं की बाई गं तू सासरी गेलीस की सासरीच राहा. औपचारिक शिक्षणातनं आत्मविश्वास का निर्माण होत नाही हा खरा आता चिंतेचा विषय व्हायला पाहिजे. नाही, मुळात घरी परत आलेली मुलगी, नवऱ्याच्या घरनं नाकारली गेलेली मुलगी ही आई वडिलांच्या सामाजिक प्रतिष्ठेला खूप मोठा धोका आहे असा एक भ्रामक समज. कारण समाज म्हणजे शेवटी कोण आहे, तुम्ही आम्हीच आहोत. आणि आज तसं पाहिलं तर कोणालाच कोणत्याच कारणांसाठी वेळ नाही, म्हणजे सगळे आत्ममग्न आहेत. एकीकडे आपण म्हणतो व्यक्तिनिष्ठ होत चाललेले आहेत, मग कोणत्या समाजाला आपण घाबरतो हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून हा बागुलबुवा ह्या निमित्ताने फोडणं सुद्धा गरजेचं आहे की समाज म्हणजे कोणी नाही, तुम्ही आम्हीच आहोत. आपली मुलगी जिवंत राहणं, ती तिचं तिचं आयुष्य जगणं. आणि शेवटी पुन्हा एक आहे की आजही विवाहाची सक्ती जी आहे की जन्माला आलेल्या व्यक्तीने विवाह केलाच पाहिजे, हा जो च आपल्या भारतीय समाजात आहे त्याचंही एक कुठेतरी पुन्हा एकदा विचार आपल्याला करावा लागेल. कोणत्याही जात, धर्म, पंथ आणि आर्थिक स्थिती असे कोण आणि प्रदेश असे कोणतेही भेद ह्यामध्ये दिसत नाहीत. लग्नाच्या वेळेला लग्न होऊन येणाऱ्या मुलींनी काहीतरी घेऊन आलं पाहिजे ही अपेक्षा आज जिथे मुलींची संख्या कमी आहे त्या समाजातही केली जाते. आणि मग ते आर्थिक परिस्थितीनुसार कधी सोन्याच्या रूपात असेल, कधी गाड्यांच्या रूपात असेल, कधी चांदीच्या रूपात असेल, कधी शेत जमिनीच्या संदर्भात असेल, कधी घरावरती चार पत्रे टाकायचे आहेत ही चार पत्र्यांच्या मागणीसाठी सुद्धा असेल. हिंदू धर्मियामध्ये सालंकृत कन्यादानाची एक कल्पना आहे की मुलीला, नवऱ्या मुलीला दागिन्यांनी मढवून वराला सुपूर्त करणे, दान करणे. आणि म्हणून त्या दान करण्याची कल्पना ही हिंदू धर्मियांची जरी असली तरी ती सगळ्या धर्मियांनी स्वीकारलेली दिसते. मुळात धर्म ही जी कल्पना आहे ना, ही काही म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की मुस्लिम धर्मियांमध्ये करार मानला जातो, त्यामुळे घटस्फोट सोपा आहे वगैरे वगैरे, पण तिथेही छळाच्या घटना आहेतच ना. कारण बहुसंख्यांचा जो धर्म असतो त्याचा प्रभाव इतर धर्मियांवरती पडत असतो आणि भारतात बहुसंख्यांचा धर्म हा हिंदू आहे. पण हिंदू धर्मामधल्या ज्या कल्पना आहेत त्या इतर धर्मियांनी उचललेल्या आहेत. कौटुंबिक हिंसाचार हे हुंडाबळीचं व्यापक स्वरूप आहे आणि ते जगभर आहे. म्हणजे परदेशांमध्ये लग्न करणंही सोपं आहे, घटस्फोट घेणंही सोपं आहे, पण तिथंही घरामध्ये नांदत असलेली बायको हिंसाचारापासून मुक्त नाहीच आहे ना. कौटुंबिक हिंसाचार सगळीकडेच आहे, पण आपल्याकडे त्याचं स्पेशल स्वरूप म्हणून Hundabali असं आहे. मुळात हुंडा बळी किंवा हुंडासाठी छळ किंवा विवाहामध्ये आर्थिक देवाणघेवाण ह्याला एक पर्याय हिंदू वारसा हक्क कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी गंभीरपणे करणं हा त्याच्यावरती उपाय सांगितला जातो. काय होतंय की जो लग्नात हुंडा दिला जातो तो आई वडिलांच्या संपत्तीवर आधारित नसतो. म्हणजे त्या बोलाचाली ज्या असतात ते त्या क्षणाला एकतर भावनिक मुद्दा, मुलीचं लग्न, समाजातली प्रतिष्ठा. अनेकदा आपल्याला आई वडील असे दिसतात की त्यांच्याकडे कुमत किंवा आर्थिक क्षमता नसताना सुद्धा कर्ज काढून ते पैसे देतात, इस्टेट काहीच नाही. मग ह्या मुलीला वारसा मिळायचा सवालच नाही, पण उलट भाऊ आणि आई वडिलांचं कुटुंब हे रसातळाला जात आहे आणि हिचा संसार सुखाचा होतो. हे चित्र काही ठिकाणी आहे. आणि काही ठिकाणी असं आहे की आपल्याकडे 50 एकर जमीन आहे, मग भाऊ एकटाच आहे, तर मग आता हिला लग्नाच्या वेळेला वन टाइम जे काय द्यायचंय ते देऊन टाकू आणि जमीन आता मुलाची आहे.
अशा केसेस आहेत. आता जो कायदा आला, 2005चा जो कायदा आला आहे वारसा हक्कामधल्या मुलीच्या तरतुदीच्या संदर्भात, गावागावांमध्ये आता भांडणं लागलेली आहेत की लग्नाच्या वेळेला खर्च केलेला आहे आई वडिलांनी तिचा वाटा म्हणून, परंतु आता बहीण मागते आहे की मला माझा वाटा द्या, मग त्या खर्चाचं काय? असा एक पेच, आता ह्याला आम्ही पेच म्हणतो समाजशास्त्रीय परिभाषेत. वेगवेगळे पेच निर्माण होत होतात स्थलकाल परिस्थितीनुसार. असा आता पेच सगळीकडे झालाय. हक्क मागणारी मुलगी आणि तिने हक्क मागितला म्हणून वाईट झालेलं किंवा पारखं झालेलं माहेर, ही एक परिस्थिती आता आहे. येणाऱ्या काळच त्याच्यामधलं हे दिसेल. काय जनजागृती, पण पैसा मिळतो आहे म्हटल्यानंतर इझी मिळणारा पैसा हा कोणाला नकोय. दिवसेंदिवस त्याची खूप अशी हावच सुटलेली आहे आणि म्हणून कुठेतरी नैतिकतेवर आधारलेलं समाजमन तयार करणं हे खूप गरजेचं आहे. पण जिथं घरातच बोलायला वेळ नाही तिथे समाजात जाऊन कोण बोलणार? आजची व्यवस्था अशी आहे की शिवाजी जन्मावा प्रत्येकाला वाटतं, पण तो माझ्या घरात नको. समाज सुधारावा असं प्रत्येकाला वाटतं, पण मी पुढे येऊन काय हे देणार? परंतु पुन्हा एकदा संवाद, पुन्हा एकदा मुलींसाठीची प्रतिष्ठा, मुलींचं शिक्षण, मुलींचं पायावर उभं राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि मुलींना लग्नाच्या वेळेला आश्वस्त करणं की बाई तू जरी तिकडे, म्हणजे आपल्याकडे अशी स्थिती आहे की मुलींनी उभं जावं सासरच्या घरी, म्हणजे पायी चालत जावं आणि निघावं तिची अर्थीच, आडवं होऊन तिने बाहेर पडावं. अशी एक समाज जीवनाची मानसिकता आहे. पण चुकून तिला जर घरात त्रास होत असेल, तिला जर तिच्या आत्मसन्मानाला ठेच पोचत असेल, तर त्याची दखल घेऊन तिला सन्मानाने परत परत येण्याच्या जागा निर्माण करणं हे खरं खूप गरजेचं आहे. आणि मग ते प्रत्येक कुटुंबात व्हायला पाहिजे, पण तसं होत नसेल तर सामाजिक संस्थांनी ते काम केलं पाहिजे. आता कल्याणकारी राज्य खरं तर किती राहिले हा एक शंकेचा भाग आहे, पण कल्याणकारी राज्याची सुद्धा ती भूमिका असायला पाहिजे की अशा मुलींसाठी निवारा घरं, त्यांना पायावर उभं करण्यासाठीच्या यंत्रणा आणि मग नागरिकांमधला संवाद हे खूप गरजेचं आहे. पोलीस स्टेशनमधल्या सुरक्षा समिती बळकट करणं, समितीवरती ह्या प्रश्नांवरती म्हणजे स्त्रियांच्या, एकंदरीत स्त्रियांच्या प्रश्नावरती ज्यांना ज्यांना खरंच काम करायचं आहे अशांनाच तिथे असणं, कारण बहुतेकदा त्या राजकीय पक्षांच्या नेमणुका असतात, तर असं न होता आणि त्या सक्षमपणे कार्य करत राहणं, यासाठी पोलिसिंग हे खूप महत्त्वाचं आहे. सोशल पोलिसिंग आहे आणि शासकीय पोलिसिंग आहे, ह्यांच्या भूमिका खूप महत्त्वाच्या आहेत.